Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामा प्रदूषणाचं वापरल्यापासून रोप चांगली सुधारली आणि चांगली, आता अजून काय वापरच होणार नाही.
आपल्याला मरचं प्रमाण जास्त होतं आपलं, परत आपल्याला मर झाली का परत ही आपलं आपलं मटेरियल वापरल्यापासून, स्प्रे घेतल्यापासून किंवा ड्रिंचिंग घेतल्यापासून किंवा ड्रीप पण सोडल्यापासून एक ह्यातलं कुठलं एक रोप गेलं का?
होय.
नाही
हा, रोप नाही गेलं.
कुठलंही रोप गेलेलं नाही.
या एक सौ रोप गेलं नाही.
नमस्कार, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी बळीराम बनसोडे यांच्यामार्फत आपण निमगाव या ठिकाणी आलो आहेत आणि ह्या केळीत काय बदल झाला आणि त्यांच्या आपण शेतकऱ्यांकडून ऐकून तोंडून ऐकून घेऊया. ह्यांची आपण प्रथम ओळख करून घेऊया त्यांची, शेतकऱ्यांची. आपली ओळख सांगा.
माझे नाव रामचंद्र श्रीरंग पवार, निमगाव, राहणार निमगाव.
तसेच त्यांचे चिरंजीव, त्यांची आपण ओळख करून घेऊया.
सचिन रामचंद्र पवार, राहणार निमगाव मगाशी.
आपली हे रोपांची संख्या किती आहे सर या?
2000 रुपये संख्या.
आणि रोपा कुठल्या जातीची रोपं आहे ती?
हे जैन जयंती, जैन जयंती.
जैनची आहे ती. परंतु जैनची रोपं आहेत, परंतु आपण ज्यावेळेस रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरण्याच्या अगोदर प्लॉट कसा होता अगोदर?
अगोदर लहान होतं ना, काय मरझड करत होते ना.
बर.
आता ते हे रामा प्रदूषणाचं वापरल्यापासून रोप चांगली सुधारली ते आली चांगली, आता अजून काय वापरच होणार नाही.
बरं, तुम्ही दुसरं ह्याला रासायनिक काय वापरलं? आता ही प्लॉट 3 महिन्या प्लॉट आता पूर्ण होईल, 3 महिन्या पूर्ण होते प्लॉटला.
दुसरं हां, 3 महिने झाला प्लॉट.
ह्या प्लॉटला तुम्ही रासायनिक काय वापरलं आहे का?
रासायनिक काही सुद्धा वापरलं नाही.
ही आता काय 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 कशी कंडिशन आहे रोपांची आता हे?
आता चांगले आहे, बुंद बिंड चांगले झाले, सगळे झाले, चांगले झाले.
हा, बर बरं, ह्यासाठी रोपासाठी आपण वेगळं काय वापरलं का?
नाही, काय सुद्धा वापरलं नाही.
फक्त
सगळं रामा प्रदूषण सगळं ड्रीपमधनं सोडले, फवारणी.
ड्रीपमधून आणि फवारण्यासाठी एवढे हा प्लॉट आलेला आहे.
हां, एवढं काय बांधणी झाली नाही, काय नाही.
अजून आपली बांधणी वगैरे झालेली नाही. पण बांधणी तुम्ही मटेरियल काय टाकणार आहे का?
आता काय सुद्धा टाकायचं नाही, काय नाही. ह्याच्यावरच बांधून घ्यायचं. तुमच्या ह्याच्यावर विश्वास आहे, तुमच्या ह्याच्यावरच करायचं सगळं.
विश्वास पटला का तुम्हाला?
विश्वास पटला आता एवढं उंची आली म्हणल्यावर पटलाच हो विश्वास.
महत्वाचं कसं माहिती आहे का, जे रामा ॲग्रोटेक आपलं बोलून दाखवतं, बोलते असं तुम्हाला कोण दाखवलं का?
हां हां हां, होय काय, झालं की सगळं झालं की बोलल्यासारखं आलंय बी चांगलं, रोपं जोमात आले, सगळे झाले.
बरं, ते हे तुम्हाला कोणी सांगितलं तुम्हाला हे असं करा म्हणून?
आता महेश पवारनं म्हटला हे वापरून बघा की महेश पवारामुळं हाय जवळचा चुलत भाव, चुलत पुतण्या, त्याच्यामुळं जमलं सगळं.
हा, बरं, त्यांचं ऐकल्यावर तुमचा फायदा झाला तोटा झाला?
फायदा झाला की आपलाही फायदा झाला ना.
मग तुमचं बाकीचे मटेरियल तुम्ही वापरत होता ते पूर्णपणे प्रमाण कमी झालं.
कमी झालं सगळं, कमी झालं ना, खर्च कमी झाला सगळं. थोडक्यात सगळं चांगले बाग बी चांगले आले थोड्या.
त्यांचे चिरंजीव पवारसाहेब यांना आपण विचारूया, ह्या बागेमध्ये काय बदल घडला होता आणि पहिल्या सुरुवातीला बाग कशी होती आपली, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया अगोदर.
त्यावेळेस रोपं लावली, त्यावेळेस रोपं पाक ही झालती, मग जीव झालतं, म्हणजे त्या रोपाचं कायच हे नव्हतं.
हां,
मग साहेबाकडून समजा आम्ही ती दावल्यापासून रामा ॲग्रोटेक समजा वापरलं औषध लहानपणापासून.
किती दिवसात तुम्हाला,
15 दिवसाचा ते महिन्याचा कालावधी झालेला आहे.
लगेच
परंतु तुम्ही पहिलं औषध वापरल्यावर तुम्हाला किती दिवसात फरक पडला?
लगेच फरक जावा, 15 दिवसात फरक पडला,
ते 4 दिवसाचा 5-6 दिवसाचा फरक पडला आहे आम्हाला तर.
चांगलाच फरक पडला.
आपण शेतकऱ्यांना हेच सांगू शकतो की आपल्याला मरचं प्रमाण जास्त होतं आपलं, परत आपल्याला मर झाली का परत ही आपलं आपलं मटेरियल वापरल्यापासून, स्प्रे घेतल्यापासून किंवा ड्रिंचिंग घेतल्यापासून किंवा ड्रिप पण सोडल्यापासून एक ह्यातलं कुठलं एक रोप गेलं का?
हां होय.
नाही
हां, रोप नाही गेलं, या एक सौ रोप गेलं नाही.
कुठलाही रोप गेलेलं नाही. घडलाय तो कशामुळे बदल घडला असं तुम्हाला वाटतंय?
चला पुढे जा, पुढे जा.
रामा ॲग्रोटेकपासून फरक बदल झालेला आहे.
हां, मग तुम्हाला हा बदल म्हणजे कसा वाटतो? म्हणजे
चांगलं वाटतं, चांगलं वाटतं, चांगलं चांगलं वाटतं,
रासायनिकपेक्षा कसं वाटतोय? हां,
रासायनिकपेक्षा चांगलं वाटते.
बदल चांगला वाटतोय.
हां,
आणि खर्च किती होतो आपला?
चांगलं वाटतं. खर्च कमी आहे, सगळ्यात कमी खर्च,
कमी खर्च.
खर्च कमी होतोय, म्हणजे एक
हां, रासायनिकपेक्षा निम्यानं कमीच आहे म्हणा.
सगळ्यात खर्च कमी,
निम्म्याने कमी खर्च होतोय
हां खर्च. हां,
निम्यापेक्षाही कमी होते खर्च.
मला.
मग त्याचा 1.5 लाख रुपये खर्च होत होता त्याचा रासायनिक.
हां, आणि आपला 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 आतापर्यंत तुमचा खर्च किती झाला आतापर्यंत?
आता 30,000 झाला आहे.
आता 30,000 पण झालेला आहे.
खर्च झालाय 30,000 रुपये.
हां, झाला.
आता स्टँड बाय सगळी बघाय आपली,
हां
हां होय की.
कुठलं आपले मला वाटते काहीतरी आपले डोस 3 डोस झाले का काहीतरी आपले?
हां,
हां, 3 डोस झाले.
3 डोस 3 केंड सोडलेत आपण फक्त,
3-4 दिवस झाले.
हां हो.
एकरी 3 केंड सोडलेत आपण. तर शेतकरी मित्रांनो, ह्या भागात काय बदल घडतोय बुंद्यासाठी, पाण्या कॅनोसाठी जी पाण्याचे अंतर आहे आणि वेन अवस्थेत काय बदल घडतोय हे आपण बघणार आहोत. ह्या भागाला फक्त 3 महिने पूर्ण व्हायला आणखी 4 दिवस टाईम आहे. तर ह्या भागात काय बदल घडतोय, आमूलाग्र असा काय बदल घडतोय ते आपण बघणार आहोत. इथून पुढे जे आपण घेणार आहोत प्रत्येक महिन्याला 1, 1.5, 2 महिन्याला जे आपण घेणार त्यात काय बदल होणार आहे तो आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊया. तरी इथून पुढे आपण ह्या रामोडी तुम्ही शेड्यूल चालू ठेवणार आहात का काय बदल करणार आहेत?
नाही नाही, चालू ठेवायचं आहे शेवटपर्यंत, विक्रीपर्यंत चालू ठेवणार आहे आम्ही.
नाही, हे चालू ठेवणार आहे आम्ही, शेवटपर्यंत चालू ठेवणार आहे.
मग तुम्हाला म्हणजे बदल झाल्यामुळे असं म्हणताय का आम्ही आल्यामुळे असं म्हणताय तुम्ही?
नाही नाही, आमचा विश्वास आहे.
नाही नाही नाही, बदलच झाला सगळं.
विश्वास आहे, 100% विश्वास आहे का
हा विश्वास आहे, 100% विश्वास आहे.
हा, विश्वासच आहे.
आपल्याला? सर्व शेतकरी मित्र आपल्याला पाहतायत, आपण जो काय बदल घडला आहे ते तुम्ही स्वतःहून सांगताय.
नाही, विश्वास आहे.
हा हा हा.
मग तरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, इथून पुढे अजून काय बदल घडणार आहे बघणारच आहोत, त्याबद्दल काय शंका नाही. तरी आपण काय बदल घडणार आहात हा आमचा यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून काय बदल घडतोय, जो काय बदल घडणार आहे तो बघणार आहोत. त्यासाठी रामा ॲग्रोटेकचा जो चॅनल आहे यूट्यूब, त्याला सबस्क्राईब करा. धन्यवाद.